आपण पाहतोय जनलोक वार्ता Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या मोहोळ तालुक्यामध्ये स्थित असणारा अनगर गलंदवाडी या भागामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थी, प्राचार्य, शिक्षक स्टाफच्या माध्यमातून बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा विशेष श्रम संस्कार या शिबिराचं आयोजन या गलंदवाडी विभागामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये असंख्य असे तरुण तरुणी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिराचा लाभ घेण्यासाठी शिबिरामध्ये स्वतःच्या स्वइच्छेने सहभागी झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय गलंदवाडी या भागामध्ये तब्बल तीन दिवसापासून सात दिवसाचं कार्यक्रम जे आहे ते महाविद्यालयाच्या वतीने आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मोहोळचे युवा अध्यक्ष बाळराजे पाटील साहेब, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपली उपस्थिती जी आहे ते दाखवलेली आहे. आणि विद्यार्थ्यांना भावी आयुष्यामध्ये आपण कसं जगू शकतो, महाराष्ट्रामध्ये वाढत्या गुन्हेगारीवर कसा आळा घालू शकतो, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने समाजकार्य केलं पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे, अशा विविध समाज प्रबोधनाचा कार्यक्रम जे आहे ते सन्माननीय बाळराजे पाटील साहेब, त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे साहेब यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे. आपण या ठिकाणी पाहतोय आज बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थी जे आहेत मोठ्या संख्येने या स्वच्छता मोहीम अभियानमध्ये सहभाग घेतलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय. या सध्या तरी महाविद्यालयाचे जे विद्यार्थी आहे हे त्याच जागेमध्ये आहे, गलंदवाडीच्या मशानभूमीजवळ. आपण पाहतोय ही पूर्वी जी जागा आहे मशानभूमीची, अतिशय घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन ज्यावेळेस बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या प्राचार्य, त्याचबरोबर संपूर्ण शिक्षक स्टाफ यांनी पाहिलं, पाहिल्यानंतर त्यांनी नियोजन केलं की बाबा आपण या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे कॉलेजच्या वतीने. त्यावेळेस त्यांनी या मशानभूमीची स्वच्छता मोहीम अभियान जो उपक्रम जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. आपण पाहू शकतो असंख्य अशा विद्यार्थ्यांनी आजच्या या उपक्रमामध्ये सहभागी दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी स्वच्छता करत असतानाचे देखील थेट दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आपल्यासोबत यावेळेस बाबुराव पाटील महाविद्यालयाचे शिक्षक स्टाफपैकी काही शिक्षक आहेत, त्याचबरोबर गलंदवाडी या भागाचे काही ग्रामस्थ सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. त्याचबरोबर आपण या विद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे आणि या पाठीमागचं नियोजन नेमकं काय आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव प्राध्यापक डॉक्टर सचिन पांडुरंग शिरामे. मी बाबुराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय अनगर तर दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस पासून ह्या गावामध्ये मौजे गलंदवाडी या गावामध्ये कॅम्प चालू झालेला आहे. आज आम्ही आज कॅम्पचा आपला तिसरा दिवस आहे आणि आम्ही काम करत असताना स्मशानभूमी जवळ एवढी अस्वच्छता होती की तिथं म्हणजे उभा राहायला अशी स्पेस सुद्धा शिल्लक राहिलेला नव्हता. एवढी मोठी मोठी झाडं होती आणि ती झाडं आमच्या विद्यार्थ्यांनी एवढी स्वच्छ असं म्हणजे सगळं तोडून व्यवस्थित स्वच्छ केलं. आणि खरंच आता असं हे बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की आपल्याला एन एस एसच्या माध्यमातून हे गाव विकसित करण्याचा एक चांगली संकल्पना आहे असे वाटते मला.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या शिक्षक स्टाफनी जो संकल्पना सध्या विद्यार्थ्यांना घेऊन स्वच्छता मोहीम अभियान, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये वाढत्या महिलावर होणारे अन्याय, अत्याचार, बालगुन्हेगारी, बालविवाह यावरती कुठेतरी आळा घातला पाहिजे, अशा विविध उपक्रमांचं आयोजन आपण या ठिकाणी अनगरच्या गलंदवाडी विभागामध्ये केलेलं आहात. मग ते सात दिवसाचं कशा पद्धतीचे उपक्रम असणार आहेत आणि त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे ॲक्टिव्हिटीज असणार आहेत त्याबद्दल काय सांगा?
सर, म्हणजे सकाळी आमचं सकाळी उठल्यापासून सकाळी जे आम्ही पहिलं एन एस एसचं गीत घेतो. गीत घेतल्यानंतर प्रार्थना होते. प्रार्थना झाल्यानंतर आमचं नाश्ता होतो मुलांचा. गावाच्या अगोदर आपण गावाच्या गल्ले जे आहेत ते गल्लीमध्ये जाऊन स्वच्छता करणं, तिथली खराब झालेले जे झाडे असतील किंवा काँग्रेस वगैरे जे असेल आपण ते कट करून त्याला जाळून टाकतो, असं करतो. झाडं लावण्याचं आमचं एक मेन संकल्पना आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर दुपारनंतर तीन ते पाच ह्या कालावधीमध्ये आपलं व्याख्यान असतं. आता कालच व्याख्यान आपलं करिअर गायडन्स विषयी व्याख्यान झालं. तसंच जी महिलांना स्वयंरोजगार कसा आपल्याला करता येईल असे काही वेगवेगळ्या प्रकारचे सात दिवसाचं आपलं नियोजन असतं.
जसं की आपण पाहतोय आता बालविवाह सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. मग बालविवाहाच्या पालकांना बालविवाहापासून आपण कशा पद्धतीने समाज प्रबोधन केलं पाहिजे याबद्दल पण काहीतरी आपल्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याबद्दल काय सांगा?
हो आहे. तर सध्याला लवकर मुलींचे लग्न हे अठराच्या अगोदर व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही ह्या एन एस एसच्या माध्यमातून अशी व्याख्यान देतो की बाबा शिक्षणाची खूप गरज आहे, शिक्षणाची गरज आहे. मुलीचं वय अठरा झाल्याशिवाय लग्न नाही झालं पाहिजे असं आम्ही गावातल्या ग्रामस्थांना बोलवून तीन ते पाच हा जो कालावधी आहे हे समाज प्रबोधन व्याख्यान आपण ग्रामस्थांना देतो.
समाज प्रबोधन. त्याचबरोबर आपण पाहतोय महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी सुद्धा वाढत आहे, बालगुन्हेगारी वाढत आहे. बालगुन्हेगारी वाढण्याचं खरं कारण म्हणलं तर व्यसनमुक्ती खरं अर्थाने झालं पाहिजे, कारण की व्यसनाच्या अधीनता असल्यावरच प्रत्येक गुन्हा जो आहे तो घडला जातोय. मग गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी ज्या पद्धतीने व्यसनमुक्तीचं जनजागृती आपण करत आहात त्याबद्दल काय सांगा?
ज्याप्रमाणे आता मुलांचं सध्याला शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ लागलेलं आहे आणि दुर्लक्ष झाल्यामुळं काय व्हायला लागले मुलं असे म्हणजे असं वाईट सवयी जास्तीत जास्त लागा लागलेल्या आहेत त्यांना, म्हणजे तंबाखू खाणे असेल, गुटखा, ह्या अशा अशा प्रकारचे त्यांचे वर्तणूक व्हायला लागले.
गुन्हेगारी
तर आम्ही काय केलं की बाहेरच्या शिक्षकांना म्हणजे जे त्याच्यामध्ये एक्सपर्ट्स आहेत की बाबा जे गुन्हेगारी कशी थांबवता येईल, तर पोलीस वर्ग असतो त्यांना आपण येऊन ते व्याख्यान देतात.
मोहोळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे साहेब सुद्धा या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे व्यसनमुक्ती जनजागृती संदर्भात. त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, सरांनी एवढं आम्हाला चांगलं छान असं मार्गदर्शन केलं की आमच्या मुलांनी त्याच्यामधनं खूप काही गोष्टी घेतल्या की बाबा आपलं शिक्षण शिकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या वयामध्ये आपण जर शिक्षण नाही शिकलं तर हे आपण म्हणजे बेरोजगारी बनू शकतो. दुसरी गोष्ट व्यसन लागू शकतं. तर ह्याच्यावर एक कसा आळा घालता येईल तर ह्याच्याविषयी मार्गदर्शन हेमंत शेडगे सरांनी आम्हाला केले.
बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना या योजनेअंतर्गत ज्या पद्धतीने सात दिवसाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्या शिबिराच्या माध्यमातून तरुण तरुण पिढीला नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न आपल्या या महाविद्यालयाच्या वतीने केला जात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर हे जो सात दिवसाचा जो कॅम्प आहे, ह्या कॅम्पमधून आमचं वाक्यच असं आहे एन एस एसचं की not me but you, म्हणजे की आमच्यासाठी नाही, हे सर्व तुमच्यासाठी आहे. तर जे मुलं की स्वतः म्हणजे सध्याला तुम्हाला माहीत असेल की नोकरीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि मुलांना जास्तीत जास्त काम कसं करता येईल, समाजसेवेसाठी कसं काम करता येईल, तर मुलांना आम्ही हाच एक संदेश देऊ शकतो की बाबा तुम्ही काम करायला शिका.
त्याचबरोबर आपण पाहतोय महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुशिक्षित बेरोजगारी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे शेतकरी कुठंतरी खचला जातोय, कारण की ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची व्यथा आणि त्यांच्या कथा सांगाव्या तितक्या कमी आहेत. कारण शेतकरी राब राब राबतो, कष्ट करतो, परंतु पाहिजे तितक्या पद्धतीचा हमीभाव शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे कुठंतरी शेतकरी नाराज होत आहे. हे देखील हे देखील दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि ग्रामीण भागामध्ये पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये शेतकी काम करण्यासाठी मोलमजूर मिळत नाही आणि सिटी भागामध्ये जर पाहिलं तर सिटी भागामध्ये सुशिक्षित विद्यार्थी आहेत ज्यांना नोकरी लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, त्याबद्दल काय सांगाल?
ओके, तर आता सध्याला जर असं विचार करते की मुलगा हा स्वावलंबी बनला पाहिजे, म्हणजे त्याने जरी नोकरी लागत नसेल तरी त्यांनी स्वतःचा असा एखादा उद्योग सुरू केला पाहिजे आणि त्याच्यातून चार चौघांना नोकरी दिली पाहिजे. असे आम्ही मुलांना एक संदेश देतो की बाबा जरी तुम्हाला नोकरी नसेल, नोकरी लागत नसेल तरी चालेल, मात्र तुम्ही स्वतःचा उद्योग सुरू करा.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही शिक्षक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, आज ज्या महाविद्यालयाच्या वतीने ज्या पद्धतीने सात दिवसाचं शेड्यूल अरेंज केलेलं आहे, शिबिराचं आयोजन केलं आहे, त्या शिबिराच्या माध्यमातून नेमकं जगाला काय संदेश देण्याचा प्रयत्न आपल्या महाविद्यालय करत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की एन एस एस हा प्रोग्राम आपल्या वैयक्तिक मुलांच्या जे भवितव्य असते त्याच्या करिअरसाठी नसून तर सर्वांगीण गुणांसाठी असतो हे. आणि एन एस एसच्या माध्यमातून मुलगा फक्त शिक्षणाचंच नाही तर बाकीच्या जीवनामध्ये कसं जीवन जगायचं आहे ह्याही गोष्टी त्याला भरपूर प्रमाणात भे भेटतात आहे शिकायला. आणि या गोष्टींचा त्याला पूर्ण पूर्ण जीवनामध्ये, पुढच्या जीवनामध्ये त्यांना यांचा नक्कीच गोष्टीचा पुरेपूर फायदा त्यांना भेटेल.
आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मग महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार कुठंतरी थांबवायला पाहिजे, याबद्दल आपलं महाविद्यालय तरुण विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न करतंय का, त्याबद्दल काय सांगाल?
आजकाल हे कसं झालंय, आज सर्व जे मोबाईल आहे त्याच्यावर काहीतरी सरकारनं बंदी आणायला पाहिजे. म्हणजे काही ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळं मुलांवर जो परिणाम होतोय, टी व्ही टेलिव्हिजन यांच्यामुळं जो मुलावर इफेक्ट होतोय, तर माझं असं मत आहे की अठरा वर्षाच्या मुलापर्यंत साधे मोबाईल वापरण्यास सक्ती करावी आणि नंतर जेव्हा त्यांना त्या त्याच्याबद्दल माहिती होईल, कारण की अठरा वर्षानंतर आपण एखाद्या वयात गेलो तर आपल्याला रोजगाराची जी संधी अवेलेबल असतात, आपण पुढे जीवनात ज्या एजला आपल्याला ज्या गोष्टी करायच्या असतात वयामध्ये, ज्या वयामध्ये आपल्याला ज्या गोष्टी करायच्या असतात, तर त्या वयामध्ये जर त्यांच्या हातात मोबाईल आता तर पहिली पाचवीच्या मध्ये त्याच्या मोबाईल हातात दिसतो आणि मुलांना त्याचा यूज करायचा हे आपण तेवढे पालक जागरूक नसतात, कसा यूज करायचा, कोणत्या गोष्टीसाठी. जेवढा मोबाईलचा यूज तंत्रज्ञानाचा होत आहे तेवढा त्याचा मिसयूज होत आहे. पण आपण कुठंतरी त्यांना बंदी घालायला हवी. मोबाईलचा यूज तर माझ्या मते तर अठरा वर्षाच्या मुलांना देऊच नाही, त्याचा पुरेपूर फायदा होईल आणि अशा घटनाच घडणार नाहीये.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहिले आज बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या संपूर्ण शिक्षक स्टाफशी आपण संवाद साधलेला आहे. महाविद्यालयाच्या वतीने सात दिवसाचा गलंदवाडी भागामध्ये घेण्यात आलेला जो शिबिर आहे त्या शिबिरामध्ये विद्यालयाचे शिक्षक स्टाफ, प्राचार्य आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहेत. एवढंच नाही तर आजच्या दिवसामध्ये महाविद्यालयाच्या वतीने जो काही गलंदवाडी परिसरामध्ये स्वच्छता मोहीम अभियान राबवला जात आहे, त्या स्वच्छता मोहीम अभियान मध्ये गलंदवाडीचे ग्रामस्थ सुद्धा सहभागी झालेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, विचारणार आहोत की पूर्वी हा भाग नेमका कसा होता आणि विद्यार्थ्याच्या माध्यमातून आज जो घेण्यात आलेला उपक्रम आहे त्या माध्यमातून नेमकं आपल्याला काय जाणवतंय, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
गाव कोणतं आपलं?
येच वापर.
प्रॉपर इथलेच? बर.
बाबुराव पाटील या महाविद्यालयाच्या वतीने गेले तीन दिवस आपल्या या गलंदवाडी भागामध्ये विविध उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
केलं.
आपण जाता का कार्यक्रमाला?
कुठं इथं जातो इथं लय भारी.
कार्यक्रमाला जात असता का? कसं वाटतंय कार्यक्रम? लय भारी वाटतंय.
हा, मग तास नव्हतंच कवा नाही येत होतं घोड्याचा टांगा घेऊन, तवा आम्ही एवढं एवढं होतं, तवापासून आम्हाला माहिती आहे आनंदाचं गाव.
बर,
आमचं मालक तेच खरं म्हणलं तर बाबुराव अण्णा.
बाबुराव अण्णा पाटील हेच खरे मालक.
हा, खरे हेच मालक आम्हाला.
बर, मग आता तीन दिवस झालं बाबुराव पाटील या महाविद्यालयाच्या वतीने आपल्या भागामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, शिकवल्या जातात, समजवल्या जातात. कोणत्या गोष्टी आपल्या फायदेशीर आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्या तोट्याच्या आहेत, ज्या गोष्टी आपण केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, अशा बरेच उपक्रम गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी चालू आहे. आणि आज सुद्धा या भागामध्ये मशानभूमीजवळचं जे संपूर्ण घाणीचं साम्राज्य होतं ते स्वच्छता करत आहे.
पाक काढून टाकलं, लयच होतं गबाळाचं.
कसं वाटतंय?
मसनभूमी पैसे लयच गबाळ होतं, ते पाक काढून टाकलं विद्यार्थी लोकांनी.
गबाळ होतं
हा गबाळ होतं लयच तिथं, गहाणीचं साम्राज्य.
म्हणजे घाणीचं साम्राज्य होतं होतं.
हा लय
आता विद्यार्थ्यांनी साफसफाई केली, कसं वाटतंय?
पाक सपाट लय भारी दिसते आता इथं.
याच्या आधी कोणत्या विद्यालयाने किंवा कोणत्या शाळेने उपक्रम घेतला होता का?
कोणी कोणी कोणीच केलं नाही, कोणी गाववाल्यांनी केलं नाही, तर मुर्द वावराने जाळायला लागली. मशीनभूमीला यायला वाटत नाही.
बर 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 म्हणजे गाववाले असून सुद्धा त्यांनी हे उपक्रम घेतला नाही, परंतु बाबुराव पाटील या महाविद्यालयाच्या वतीने हा उपक्रम घेतला.
घेतला नाही, हा घेतला. लय भारी काम केलं बाबुराव पाटलांनी.
बर, मग मग युवा अध्यक्ष बाळराजे पाटील सुद्धा कार्यक्रमाला सहभागी झाले होते.
हा, मग दुसरं कोण नाही.
त्यांनी सुद्धा गाववाल्यांना, विद्यार्थ्यांना चांगलं संबोधन केलेलं आहे.
आई लय भारी वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला? बर, काय शिकायला मिळालं?
कुणाला आम्हाला काय शिकायला, आमचं गेलं मोहर मांडला, तर आम्हाला काय शिकून फायदा आहे त्याचा?
बर, तरी काय वाटतंय विद्यार्थ्यांना जे शिकवण दिलेली आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. चांग मग मग त्या दिवशी बोलले की मोबाईल हा नको, मोबाईल हा नको.
बरं वाटतंय का? बर, तुमच्या काळात मोबाईल नव्हता म्हणून मोबाईल नको असं वाटतंय का?
आणि मी मी आता इलेक्ट्रिक चालू झाल्यापासून मोबाईल चालू झाला. इलेक्ट्रिक, हा इलेक्ट्रिक चालू झाली तेव्हापासून मोबाईल झाला.
बर बाई, इलेक्ट्रिकल चालू झाल्यापासून मोबाईल चालू झाला.
मी सर्व्हिस करून झाला या ठिकाणी.
बर, मग मोबाईलचा वापर झाला पाहिजे का नाही?
काय नको मोबाईल नंतर वाटोळं व्हायला लागलं प्रवासाचं.
मग आता मोबाईल जर बंद केला तर परत आपल्याला घरच्यांना चिठ्ठी पाठवूनच, टपाल पाठवूनच राहावं लागेल.
मग तसलंच पहिलंच होतं टपाल. हे पोस्ट ऑफिस गेले त्या गावाला पाठवत, त्या गावाला पाठवलं, ह्या पोस्टाने इकडे येणे.
मग लवकर बोलणं होत नव्हतं, बोलणं होत नव्हतं, भेटही होत नव्हत्या.
मग मग हे नवगाई बोलणं म्हणून आता हे कसलं वाटागलं बोलणं, हे कसलं वाटतंय बोलणं.
मग कसं वाटतंय आताचा कार्यक्रम?
मग बरोबर आहे.
हे बोलणं चांगलं वाटतंय.
हा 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 असं राजरोज बोला ना तुला. हॅलो कुठं हा इथं ये, कशाला ये काय घालायला.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय हे होते गलंदवाडीचे ग्रामस्थ, ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की असा उपक्रम याआधी कधीही झालेला नव्हता, परंतु आ, गेल्या तीन दिवसापासून बाबुराव पाटील या महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य संपूर्ण शिक्षक स्टाफनी जो घेतलेला निर्णय आहे की सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने बालविवाह वाढत आहे यावरती आपल्याला आळा घातला पाहिजे. मुलींचा अठरा वय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, शिक्षण घेणं अतिशय गरजेचं आहे. अशा पद्धतीचं देखील संबोधन या गलंदवाडीच्या विभागामध्ये महाविद्यालयाच्या वतीने युवा अध्यक्ष बाळराजे पाटील साहेब, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे साहेब यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना संबोधलेलं आहे. एवढंच नाही तर आज आपण पाहतोय व्यसनमुक्ती जनजागृती या संदर्भात सुद्धा विद्यालयाच्या प्राचार्य शिक्षक स्टाफच्या वतीने संबोधन केलेलं आहे. आणि वाढती बालगुन्हेगारी, वाढत्या बालगुन्हेगारीवर पण आपण नेमकं कशा पद्धतीने आळा घालू शकतो याही याचं देखील स्पष्टीकरण विद्यालयाच्या वतीने युवा अध्यक्ष बाळराजे पाटील, मोहोळ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या वतीने दिलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो बाबुराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय अनगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर राष्ट्रीय सेवा योजना या योजनेच्या वतीने गेल्या सात दिवसापासून मोहोळ तालुक्यामध्ये स्थित असणारा अनगर या गावातील गलंदवाडी भागामध्ये सात दिवसापासून अनेक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी स्वतःच्या स्वखुशीने सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी विद्यार्थी पण, महिला विद्यार्थी पण आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या सात दिवसापासून आपल्या विद्यालयाच्या माध्यमातून गलंदवाडीच्या भागामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, विविध शिबिराचं आयोजन केलं आहे. कसं वाटतंय?
म्हणजे आम्हाला म्हणजे आमचे गेल्या वर्षी पण आम्ही फर्स्ट इयरला होतो, कुरणवाडला कॅम्प केला, तो पण आमचा कॅ कॅम्प होता तो म्हणजे चांगला प म्हणजे हे झाला. आणि म्हणजे आता आम्हाला तीस तीस तिसरा दिवस आहे या गावामध्ये. म्हणजे म्हणजे गावकऱ्यांच्या काय अडचणी असेल तर ते पण आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतो. आणखीन काय असेल तर ते पण सोडतो.
गेल्या तीन दिवसापासून या भागामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
हां.
अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळत आहेत आणि आप अनेक गोष्टी आपल्याला समजवायला पण मिळतात, सांगायला मिळतात, शिकायला मिळतात. त्यापैकी आजचा जो उपक्रम आहे, तिसऱ्या दिवसाचा आजचा जो उपक्रम आहे, तो उपक्रम नेमका कसा वाटला आणि त्या उपक्रमाला प्राचार्य शिक्षक स्टाफनी सांगितलं म्हणून आपण सहभागी झालं पाहिजे का स्वतःच्या स्व इच्छेने आपण सहभागी झालं पाहिजे, त्या काय वाटतं?
नाही सर, स्वइच्छेने पण म्हणजे सहभागी झालं पाहिजे. आणि तसेच आमच्या कॉलेजचे शिक्षक लोक म्हणजे ते आम्हाला त्यासाठी मार्गदर्शन करतात आणि आम्हाला पण स्वइच्छेने आम्हाला असं स्वच्छता करणे वगैरे आपल्या आपल्या स्वतःसाठी पण आणि गावकऱ्यांसाठी पण म्हणजे ते चांगलं आपल्या.
नक्कीच. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आतापर्यंत याआधी महाविद्यालयाच्या माध्यमातून कोणत्या प्रकारचा उपक्रम घेण्यात आला होता का?
फर्स्ट इयरला सध्या.
बर, फर्स्ट इयरला असताना ज्या पद्धतीने पहिल्याच अ, व- कॉलेजच्या सुरुवातीलाच पहिल्याच वर्षी ज्या पद्धतीने विविध अ, कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते आणि विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टीमध्ये सहभागी होता येत आहे आणि शिकायला मिळते, त्यापैकी आतापर्यंत शिकायला मिळालेल्या कोणत्या गोष्टी आहेत, त्या कसं वाटलं, त्याबद्दल काय?
पहिलेच वर्ष. खूप छान वाटलं. आतापर्यंत आम्ही पहिलाच कॅम्प आहे, प- तीन दिवस झाले, हा आजचा तिसरा दिवस आहे. खूप छान पद्धतीने शिकवत करतात आम्हाला.
युवा अध्यक्ष बाळराजे पाटील, मोहोळ पोलीस स्टेशनचे पी I, हे सुद्धा संपूर्ण विद्यार्थ्यांना संबोधन केलं आहे.
हा.
त्यांनी केलेलं मार्गदर्शन कसं वाटलं, त्याबद्दल काय
मी सांगतो सर.
काय सांगणार? त्यांनी केलेलं मार्गदर्शन कसं वाटलं, त्याबद्दल काय?
म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा आमच्या कॅम्पचं उद्घाटन होतं का, मग आपल्या मोहोळ तालुक्याचे पी I Hemant Shegade sir आले होते. त्यांनी देखील आम्हाला खूप मार्ग चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि तसेच आपल्या गावचे विक्रम अं, पाटील आपले, त्यांनी पण आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आणि हेमंत शेडगे सरांनी पण आम्हाला अं, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही पण कार्यक्रम केला.
मार्गदर्शनाच्या माध्यमातून नेमकं काय शिकायला मिळते आणि आपण कशा पद्धतीचं भविष्यात वाटचाल केली पाहिजे, काय नेमकं शिकायला मिळेल?
नाही सर, म्हणजे कॅम्पच्या म्हणजे एन एस एस कॅम्प म्हणजे आपण समाजामध्ये कशी वाग बदल केले पाहिजे, आपण कशी वागणूक केली पाहिजे, या कॅम्पद्वारे हे शिकवलं म्हणजे शिकवलं जातं आम्हाला शिक्षकांच्या मार्फत.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय, मी मोहोळ तालुक्यामध्ये स्थित असणारा अनगर परिसरातील गलंदवाडी विभागामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय बाबुराव पाटील अ, कला महाविद्यालयाच्या माध्यमातून असंख्य अ, उपक्रम या गलंदवाडी विभागामध्ये घेण्यात आले होते आणि ज्यामध्ये युवा अध्यक्ष बालराजे पाटील साहेब, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे साहेब यांनी अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांना आणि गलंदवाडी विभागातील सर्व ग्रामस्थांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज अ, सात दिवसाच्या उपक्रमामधील तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाच्या उपक्रमामध्ये आज स्वच्छता मोहीम अभियान जो आहे तो राबवलेला आहे. स्मशानभूमीचा जो पहिला परिसर होता अतिशय गलिच्छ आणि घाणीचं साम्राज्य होतं, परंतु विद्यार्थी विद्यालयाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या स्वच्छता मोहीम अभियानच्या माध्यमातून आजचा जो परिसर आहे आपण पाहू शकता अतिशय स्वच्छ केलेला आहे. विद्यार्थ्यांनी अ, टिकाव झालं, फावडा झाला, परत झाडू खराटे आणले होते. जे घाण जमा केली होती ते घाण सुद्धा या ठिकाणी जाळून अ, नस्त नाबूद केलेला आहे. ग्रामस्थाशी आपण संवाद साधलेला आहे. ग्रामस्थांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. अठरा वर्षाच्या खालील मुला मुला मुलींचं जे बालविवाह होत आहे त्या बालविवाहाला आपण रोखलं पाहिजे. समाजामध्ये वाढत्या गुन्हेगारीवरती आपण आळा घातला पाहिजे. अ, महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढती जे अ, व्यसनबाजी आहे यावरती पण कुठेतरी आपण व्यसनमुक्ती जनजागृतीच्या माध्यमातून आळा घातला पाहिजे. अशा पद्धतीचं मार्गदर्शन आज बाबुराव पाटील महाविद्यालयाच्या माध्यमातून गेले सात दिवसापासून सुरुवात होत आहे. कॅमेरामन विजय कोळीचा मी मनीष कांबळे, गलंदवाडी, अनगर.